नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी हलका फुलका जो प्रत्येकाच्या घरामध्ये बनतो ना, उपम्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. भरपूरच टेस्टी आहे आणि हा उपमा खाल्ला की तुम्हाला लग्नाचा पंक्तीमधला आचारी स्टाईल उपमाची आठवण नक्की येईल. आचारी जसं उपमा बनवतात तसं घरी आपल्याला बनवायला जमत नाही. एकतर तो चिकट होतो नाहीतर तो कोरडा लागतो. या सर्व चुका टाळायच्या असेल नक्कीच ही रेसिपी पहा. आणि तुम्हाला एक निवेदन आहे, माझी रेसिपी पूर्ण पाहिल्यावरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. रेसिपी पूर्ण पाहिल्यावरच तुम्हाला समजेल की हा उपमा आचारी स्टाईल कसा बनतो, कोणती टिप आणि ट्रिक्स वापरायचा की एकदम मोकळा, मऊ, टेस्टी आणि जास्त वेळ राहिला तरी वातट नाही लागणार, म्हणजेच की चिवट नाही लागणार. तर सर्वात प्रथम आपल्याला उपमा बनवण्यासाठी रवा कोणता लागतो ते महत्त्वाचं आहे. इथे आपल्याला जाड रवा घ्यायचा आहे. 2 किंवा 3 क्वालिटीमध्ये रवा येतो. सर्वात जाडवाला रवा आपल्याला घ्यायचा आहे. बारीक रवा घेतला तर त्याच्याने शिरा बनतो आणि तुम्ही बनवलात उपमा तर तो एकदम चिकट आणि चिवट बनणार, खाण्यासाठी टेस्टी अजिबात लागणार नाही. तुम्हाला मोकळा, मऊसूत आणि टेस्टी उपमा बनवायचा असेल तर तुम्हाला जाड रवाच हवा.
आता इथे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. गॅसला एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप वापरायचं आहे. तेल नाही वापरायचं बरं का, तुम्हाला आचारी स्टाईलमध्ये बनवायचं असेल तर साजूक तूप महत्त्वाचं आहे. तेल सुद्धा वापरू शकता, पण एकदा ह्या पद्धतीने ही रेसिपी बनवून पहा. तूप गरम झालं की यामध्ये आपण वापरूया रवा. आणि पहिल्यांदा आपल्याला कधीही उपमा बनवायचा असेल तर आपल्याला ह्याला चांगलं व्यवस्थित भाजणं फारच गरजेचं आहे. 2 ते 3 मिनिटापर्यंत भाजलं की रव्याचा कच्चेपणा संपूर्ण निघून जातो. शिवाय रवा चांगल्या प्रकारे फुगतो. मग त्याच्याने काय होतं, उपमा एकदम मस्त मोकळा होतो, एकदम दाणेदार पण होणार आणि टेस्टी सुद्धा लागणार. दिवसभर जरी उपमा राहिला की तो अजिबात चिवट लागत नाही, तसाचा तसा लागतो. जसा आपण गरमागरम बनवल्या बनवल्या खातो ना, अगदी तसाच लागतो आचारी स्टाईल. म्हणून इथे आपल्याला रव्याला भाजून घेणं फारच महत्त्वाचं आहे. या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या की अजिबात तुमचा रवा चिवट होणार नाही किंवा लगदा होणार नाही याचा. आणि हा रवा मी 250 ग्राम घेतलेला आहे. जवळपास 5 ते 6 लोक सहज खातील इतक्या क्वांटिटीमध्ये तुम्ही उपमा बनवला तर. इथे मी आणखीन एक महत्त्वाची टिप सांगतो तुम्हाला. कधीही रवा भाजताना जाड बुडाचा आपल्याला भांडच घ्यायचा आहे. पातळ बुडाचा भांडं घेतला तर रवा ओव्हर कुकिंग होईल, त्याच्यामुळे काय होणार, टेस्ट चांगली येणार नाही आणि मोकळा सुद्धा होणार नाही रवा. आता इथे मी तुम्हाला आचारी स्टाईल किंवा नाश्ता सेंटर सारखी एक ट्रिक दाखवणार आहे, ज्याच्याने उपमा आणखीनच जास्त टेस्टी होणार. इथे आपल्याला एकाच मिनिटं झाली की 1 चमचा जिरे वापरायचे आहेत. जिऱ्यांना चांगल्या प्रकारे रव्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. म्हणजेच काय होणार, जिऱ्याचा चांगल्या प्रकारे फ्लेवर ह्या रव्यामध्ये उतरायला पाहिजे. 1.5 ते 2 मिनिटापर्यंत जिऱ्याला सुद्धा आपल्याला रव्यामध्ये भाजून घ्यायचं आहे.
3-3.5 मिनिटं रव्याला चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे आणि रवा अजिबात लाल झालेला नाही, पण ह्याचा संपूर्ण कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप देतो. बहुतेक जण काय करतात, रव्याला पॅनमध्येच थंड करून घेतात किंवा कढाईमध्येच थंड करून घेतात. त्याच्याने काय होतो, रवा ओव्हर कुकिंग होतो. रवा करपला की त्याची चव चांगली येणार नाही. म्हणून अगोदर आपल्याला मोठ्याशा प्लेटमध्ये हा रवा काढून घ्यायचा आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे पंख्याखाली थंड करून घ्यायचा आहे. आता इथे गॅसवर कढाई घ्यायची आहे आणि आपल्याला ह्या कढाईमध्ये 3 चमचे तूप घ्यायचं आहे. तुम्ही रव्याला तेलामध्ये भाजून घेतला असेल तर इथे तुम्ही तेल वापरू शकता. इथे मी अगोदरपासूनच तूप वापरलेलं आहे म्हणून आत्ता सुद्धा मी तूप वापरत आहे. तूप गरम झाल्यावर इथे 3 चमचे शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि शेंगदाण्याला मस्त खरपूसपणा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असं एकाच मिनिटापर्यंत शेंगदाण्याला भाजून झालं की यामध्ये आपल्याला काजू टाकायचे आहेत, थोडेसे काजू आहेत आणि सोबतच थोडेसे मनुके टाकायचे आहेत. 1 मिनिटापर्यंत शेंगदाण्याला भाजून झाल्यावरच आपल्याला काजू आणि मनुके टाकायचे आहेत. तुम्हाला काजू आणि मनुके नाही वापरायचं काही हरकत नाही आणि वापरायचे असतील तर एकाच मिनिटापर्यंत शेंगदाण्याला भाजून झालं तरच आपल्याला काजू वापरायचे आहेत, नाहीतर तुम्ही सुरुवातीला वापरणार तर ओव्हर कुकिंग होणार. 2.5 ते 3 मिनिटापर्यंत या तिन्ही जिन्नसांना भाजून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. आता याच तुपामध्ये आपल्याला अर्धा ते 1 चमचा मोहरी वापरायची आहे आणि मोहरीला चांगल्या प्रकारे चटकू देऊ, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. मोहरी चांगल्या प्रकारे चटकायला लागली की 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चण्याची डाळ वापरायची आहे. आणि ह्या उपम्याच्या रेसिपीमध्ये मी जितकेही जिन्नस तुम्हाला दाखवत आहे, म्हणजेच की जितकेही मसाले दाखवत आहे ते सर्व आचारी स्टाईलमध्ये वापरले जातात. म्हणून तुम्ही वाटलं तर काही जिन्नस ह्याच्यामध्ये कमी जास्त करू शकता, पण ह्याच पद्धतीने तुम्ही बनवलात हुबेहूब आचारी स्टाईल हा उपमा बनणार. दोन्ही डाळीला जास्त प्रमाणामध्ये शिजवून घेऊ नका, म्हणजेच की जास्त लाल सुद्धा करायचं नाही आणि खाताना कुरकुरीतपणा लागायला पाहिजे, इतक्या प्रमाणामध्ये ह्याला परतवून घ्यायचं आहे. 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. अर्धा इंच आलं असं बारीक कापून घ्यायचं आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर पुन्हा काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या सर्व जिन्नसांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. काही सेकंद परतून झालं की यामध्ये आपल्याला आता एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि कांद्याला सुद्धा आपल्याला फक्त कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. थोडासा ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे कांदा. तर मंडळी आपण पाहू शकता कांद्याला सुद्धा आपल्याला हलकासा ट्रान्सपरंट येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पाहू शकता हा असा कांदा परतून घ्यायचा आहे, म्हणजे खाताना एकदम क्रंची लागायला पाहिजे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला एक लहान आकाराचा गाजर असं बारीक कापून घ्यायचा आहे आणि सोबतच 3 ते 4 चमचे असे हिरवे वाटाणे, ताजे वाटाणे आहेत बरं का, तुम्ही वाटलंच तर फ्रोझन वाटाणे सुद्धा वापरलं तरी चालेल, किंवा तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्या ॲड करू शकता, म्हणजेच की एक लहानशी ढोबळी मिरची ॲड करू शकता बारीक कापून, किंवा बीन्स वापरू शकता बारीक कापून, किंवा तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्या सुद्धा कापू शकता. आता शेवटची वेळ ह्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजेच की गाजर आणि वाटाण्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे.
तुम्ही दरवेळी घरी उपमा बनवत असाल, पण ह्या पद्धतीने तुम्ही उपमा बनवला तर लहानच काय मोठे देखील आवडीने खातील. ज्यांना उपमा नाही आवडत ते सुद्धा ताव मारून उपमा खातील. अशा पद्धतीने एकदा उपमा बनवून पहा आणि दरवेळी ह्याच पद्धतीने बनवणार इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. 2 ते 3 मिनिटापर्यंत भाज्या परतून झालेल्या आहेत आणि ह्यांचा कच्चेपणाही निघून गेलेला आहे, शिवाय कलर सुद्धा तसाचा तसाच आहे. मंडळी, मी जितक्याही जिन्नसाचे तुम्हाला माप सांगितलेले आहेत, तुम्हाला कळत नसतील तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. आता काय करायचं, आपल्याला पाणी वापरायचं आहे. आता उपम्यामध्ये परफेक्ट पाणी पडणं सुद्धा जास्त महत्त्वाचं आहे. परफेक्ट पाणी पडल्यावरच उपमा अजिबात चिवट होत नाही किंवा चिकट होत नाही किंवा लगदा होत नाही, एकदम मऊ मोकळा आणि टेस्टी राहतो. आता ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला होता, ही वाटी आहे, त्याच वाटीने आपल्याला 3 वाटी पाणी वापरायचं आहे. ही झाली 1 वाटी, ही झाली 2 वाटी, ही झाली तिसरी वाटी. पाण्याचं प्रमाण ह्याच्यापेक्षा कमी करू नका, वाटलंच तर थोडंसं जास्तच करा, पण कमी करायचं नाही. आणि ह्या वेळेसच इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे. चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये एकजीव करायचा आहे चमचा चालवून आणि गॅस फास्ट करायचा आहे. छानशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर आपण पाहू शकता पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. जास्त ओव्हर कुकिंग नाही करायचं भाज्यांना, मस्त असा क्रंचीपणा यायला पाहिजे उपम्यामध्ये. आता काय करायचं, एका हाताने आपल्याला चमचा चालवायचा आहे आणि एका हाताने आपल्याला रवा सोडत जायचा आहे. थोडं थोडं रवा सोडायचा बरं का, एकदाच संपूर्ण सोडू नका, थोडं थोडं रवा सोडायचा आणि चमचा चालवत जायचा. ह्याच्याने काय होणार, अजिबात ह्याच्यामध्ये गाठी तयार होणार नाही. मग शेवटी पूर्ण रवा टाकायचा आहे. तुम्हाला थोडंसं प्रॉब्लेम येत असेल रवा टाकायला तर गॅस बंद करा, मग तुम्ही रवा वापरा ह्याच्यामध्ये आणि चांगल्या प्रकारे एकजीव करा. मग त्याच्याने काय होणार, अजिबात गाठी होणार नाही किंवा तुमचा उपमा लगदा होणारच नाही. म्हणून ह्या पद्धतीने तुम्ही भाजून रवा वापरलात तर एकदम टेस्टी हा उपमा तयार होतो. आणि पाहू शकता मंडळी, मी तुम्हाला झूम करून दाखवतो मंडळी, रवा एकदम फुललेला आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे शोषून घेतलेला आहे आणि एकदम मऊ आणि मोकळा झालेला आहे हा उपमा. आता काय करायचं, सर्वात महत्त्वाची टीप, झाकण लावायचं आहे, गॅसला एकदम मंद करायचा आहे आणि 2 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचा आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करायचा आहे आणि झाकण काढायचं आहे. अरे वा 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 वा, काय सुगंध दरवळत आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला अर्धा लिंबाचा रस असं पिळून टाकायचा आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट परतून घेतले होते ना, शेंगदाणे, मनुके आणि काजू, ते ह्याच्यावर पसरून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे. गॅस बंदच राहू द्या बरं का. आणखीन महत्त्वाचा टिप देतो काही तुम्हाला, म्हणजे तुमचा उपमा अजिबात चुकणार नाही. सर्वात प्रथम आपल्याला उपमा तयार करताना जाड बुडाचा पॅन पाहिजे किंवा कढाई पाहिजे. उपमा भाजताना सुद्धा जाड बुडाचाच पाहिजे, अजिबात तुम्हाला पातळ बुडाचा वापरायचा नाही. पातळ बुडाचा वापरला तर उपमा करपण्याचे जास्त चान्सेस असतात. समजा थोडासा उपमा कोरडा लागत असेल खाताना तर थोडंसं ह्याच्यावर पाणी शिपडून पुन्हा याला एकाच मिनिटापर्यंत वाफ काढून घेऊ शकता. किंवा जास्तच कोरडा लागत असेल तर पाव वाटी किंवा अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे, ते सुद्धा गरम पाणी वापरायचं बरं का. गरम पाणी वापरल्यावर चव जशीच्या तशीच राहते. असं चांगल्या प्रकारे शेंगदाणे आणि काजू एकजीव झाले की याच्यावरती आपल्याला आता बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे आणि शेवटी आचारी स्टाईल 1 चमचा साजूक तूप असं वरून टाकायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ह्यांना चमचा चालवून एकजीव करायचा आहे. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे सर्व जिन्नसांना एकजीव करून झालं की आता ह्याला वाफेवरच आपल्याला थोडंसं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आणखीन चांगल्या प्रकारे मधून रवा शिजला जाईल. पण गॅस बंदच पाहिजे बरं का. 1-1.5 मिनिटं झालं की झाकण काढायचं आहे. आता परफेक्ट आचारी स्टाईल हा उपमा झाला की नाही कसं ओळखायचं, म्हणजे ह्याचा स्ट्रक्चर एकदम परफेक्ट आलं की नाही कसं ओळखायचं. अशी वाटी घ्यायची एखादी आणि ह्याच्यामध्ये आपल्याला उपमा असं दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे सहज डिमोल्ड व्हायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा.
असं वाटीमध्ये उपमा भरलं की अशी प्लेट ठेवायची आहे आणि ह्याला असं उलटून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता अजिबात लगदा नाही झालेला आहे उपमाचा, एकदम मोकळा झालेला आहे, मऊसुद्धा झालेला आहे आणि भरपूरच टेस्टी झालेला आहे. आता हलक्या हाताने असं काढायचं आहे. हे पहा सहज डिमोल्ड झालेला आहे, म्हणजे समजून जावा ह्याचं स्ट्रक्चर परफेक्ट आचारी स्टाईल झालेला आहे. अजिबात लगदा नाही होणार किंवा जास्त वेळ उपमा राहिला तरी चिवट अजिबात लागणार नाही. पाहू शकता एकदम मोकळा मोकळा हा उपमा तयार झालेला आहे. हातात घेऊन दाखवतो, हे पहा दाना दाना एकदम मोकळा मोकळा आहे. आणि ह्याला तुम्ही असा हाताने मॅश जरी केलात तर मस्तपैकी शिजलेला आहे हा उपमा. तोंडात टाकताच जिभेवर रेंगाळणारा, दिवसभर ह्याची चव जाणार नाही आणि दरवेळी तुम्ही अशाच पद्धतीने उपमा तयार करून खाणार. ह्याच्याबरोबर तुम्ही नारळाची चटणी जरी खाल्ली ना, चवीला एकदम बेस्ट लागतो. तर मंडळी कशी वाटली आजची ही उपम्याची पद्धत नक्की कळवा मला तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.